भोकरदन तालुक्यातील धावडा फत्तेपूर रस्त्यावरील धावड्याच्या जंगलात बेवारस सोडून दिलेले 3 ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. धावडा फत्तेपूर रस्त्यावरील डोंगरातील जंगलात कोणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी मोठमोठ्या गवतात चोरून आणलेले 2 फार्म ट्रेक आणि एक स्वराज ट्रॅक्टर अज्ञात चोरट्यांनी चोरून आणून पसार झाले असून त्या परिसरात जनावरे चारणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास हे ट्रॅक्टर बेवारस स्थितीत आढळून आल्यामुळे त्यांनी पारध पोलिसांना याची माहिती दिली. त्यामुळे पारध पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली धावडा बीट जमादार प्रदीप सरडे यांनी जंगलातील त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी तीनही ट्रॅक्टर ताब्यात घेऊन पारध पोलीस स्टेशन या ठिकाणी नेले असून त्यातील एक फार्म ट्रेक ट्रॅक्टर नवा शोरूमचा असून 2 ट्रॅक्टर जुने आहेत. या तीनही ट्रॅक्टरला नंबर प्लेट नसून हे बेवारस ट्रॅक्टर चोरीचे आहेत की दुसरा काही प्रकार आहे या दिशेने तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली धावडा बीट जमादार प्रदीप सरडे आणि त्यांचे सहकारी करत आहेत. प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, NTV news Marathi, Bhokardan, Jalna.